तर नमस्कार मित्रांनो, मी सागर परब, तुमचं पुन्हा एकदा स्वागत होतं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, इलो रे इलो शिमगो इलो, आणि होळीनंतर होळीमध्ये आपण शिमगा सादर असतोच. तर असाच शिमगोत्सव पाहण्यासाठी आपण आलो आहोत गोव्यामध्ये साखळीत. तर साखळीत होळी म्हटली की शिमगोत्सव एक बघण्यासारखा सीन असतो आणि चांगल्या विविध प्रकारचे रथ असतात, चित्ररथ असतात. आणि म्हणजे एक ते चित्ररथ बघताना आपल्याला एक म्हणजे त्यांची अभूतपूर्व कला बघायला मिळते. त्याचप्रमाणे जे पदयात्रा असतात ते पण बघण्यासारखे असतात. गोव्यातल्या विभिन्न ज्या काही कला आहेत त्या तिथे म्हणजे वेशभूषा असेल किंवा विविध काही असेल ते तिथे सादर केले जातात. तर आपण व्हिडिओमध्ये आपण नंतर बघूच जे काय आहे ते मी आताच दाखवते तुम्हाला थोड्या वेळात. पण तोपर्यंत एक फॉर्मल सांगून ठेवतो की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चांगले चांगले असे रथ बघायला मिळतील, जे काही विविध अशा प्रकारचे संदेश देतात. त्याचप्रमाणे हे जे पदयात्रा असतात, पदयात्रांमध्ये यांची शिस्त पण बघायला मिळते. त्याचवरती यांचं रँकिंग केलं जातं आणि यांना प्राईज पण दिलं जातं आणि खूप खर्च केला जातो या लोकांनी. हे जे चित्ररथ असतात ते आपण बघू शकतो. आपण स्टेप बाय स्टेप, अजून रथ सुरू झाले नाही आहेत. थोड्या पहिले पदयात्रा होती ना, त्यांच्या बॅक टू बॅक त्यांच्या मागून रथ होती. सो आपण आता पुढच्या व्हिडिओत वळूया.
फॅन्सी ड्रेसवाल्यांक मागता तेंच्यांनी आपले जे फॅन्सी ड्रेसवाल्यांचे जे परफॉर्मन्स आहा तो दाखोवपाक सुरवात करचे. आमचे ज्युरी आसा ते पळयतले, नोंद घेता तुमची, आपली कला सादर करची आसा, आपली कला सादर करची तेंच्यांनी.
अरे ही नाही बाकी एवढे.
आणि त्यानंतर कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे गोव्याचे मुख्यमंत्री माननीय श्री प्रमोदजी सावंत यांच्यानी या कार्यक्रमात श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात केली, कार्यक्रमाचा शुभारंभ केला. बघा, तुम्हाला व्हिडिओ दिसतील. आणि त्यानंतर हे जे रथयात्रा आहेत, जी म्हणजे जे चित्ररथ आहे, चलचित्रे आहेत, ती त्याच्या अगोदर जे रथ होत म्हणजे जे rally होते विविध वेशभूषेतील, त्यांच्यानी पण आपले जी कला सादर केली. आणि त्यानंतर मग रात्री जे चलचित्र रथ होते, विविध प्रकारच्या ऐतिहासिक रथ होते, ते नंतर चालवले गेले. तर तुम्ही हा व्हिडिओ आहे तो नक्की शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ह्याचा जो चलचित्रांचा जो पार्ट आहे तो मी पार्ट सेकंडमध्ये तुम्हाला दाखवेन. आज हा फर्स्ट पार्ट तुम्ही एवढाच बघा, सेकंड पार्टमध्ये तुम्हाला जेवढे काही रथ होते ते सर्व तुम्हाला दिसतील.